भाजप आणि शिंदे गटामध्ये जोरदार जुंपलेली आहे. नेमकं काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. भाजपच्या माजी मंत्र्याला अटक करा, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणीच आता शिंदे गटाने केलेली आहे. मंडळी, बातमी आहे छत्रपती संभाजीनगर मधून. भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये वाद पेटलेला आहे. काही दिवसांपूर्वी रावसाहेब दानवेने एक वादग्रस्त विधान केलं होतं. सिल्लोड पाकिस्तान झालाय का असा प्रश्न माझ्या मनात येतो असं ते म्हणाले होते आणि त्यांच्या या विधानावरूनच आता अब्दुल सत्तारांचे समर्थक आक्रमक झाले आहेत. तसेच शिवसेनेतर्फे एक मोर्चाच आता सिल्लोडमध्ये काढण्यात येणार आहे. जर तुम्हाला वाटतं सिल्लोड पाकिस्तान झालाय तर लोकसभेत तुम्ही येथून उभे कसे राहिले? सिल्लोड आणि सोयगावच्या जनतेला तुम्ही पाकिस्तान म्हणून त्यांचा अपमान कसा केला? त्यामुळे रावसाहेब दानवेने एक प्रकारे देशद्रोहाचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. एकोणावीस तारखेला सिल्लोड शहरामध्ये रावसाहेब दानवेंच्या विरोधात मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि सिल्लोडमध्ये आता भाजप शिवसेना आमने सामने ठाकलेला आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.